नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहे असं एक रहस्य ज्याने कित्येक लोकांचे आयुष्य बदलले आहे आणि आता तुमची वेळ आहे. ही जादू किंवा हे रहस्य तुमच्या बाहेर नाही तर तुमच्या आतच लपलेलं आहे आणि ती जादू आहे आकर्षणाचा नियम किंवा आकर्षणाचा सिद्धांत. तुम्ही कधी विचार केला आहे की काही लोकांना जीवनात यश, प्रेम, आरोग्य, संपत्ती सगळं काही सहजपणे मिळतं आणि काही लोक प्रयत्न करूनही संघर्ष करत राहतात. आज मी तुम्हाला सांगतो, हा योगायोग नाही, हे नशीब सुद्धा नाही, तर हे एक वैज्ञानिक नियम आहे. जसं गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे तसाच आकर्षणाचा नियम. तुम्ही जे विचार करता, ज्या भावना अनुभवता, ज्या कंपनांवर म्हणजे फ्रिक्वेन्सीवर तुम्ही राहता, ते सर्व तुमच्या जीवनात त्याच गोष्टी आकर्षित करतात. जशी तुमची फ्रिक्वेन्सी, जसे तुमचे व्हायब्रेशन, तसेच तुमचे जीवन. सकारात्मक विचार बरोबर सकारात्मक जीवन, नकारात्मक विचार बरोबर नकारात्मक अनुभव. आता तुम्ही म्हणाल हे इतके सोपे आहे तर सगळे यशस्वी का होत नाहीत? उत्तर आहे, बहुतेक लोकांना या नियमाची खरी कार्यपद्धतीच माहीत नाही. ते फक्त इच्छा करतात, स्वप्न पाहतात, पण त्यांचे अवचेतन मन म्हणजे Subconscious Mind त्यांच्या खोल विश्वास म्हणजे बिलीफ्स यांच्यामुळे त्यांची भावनिक फ्रिक्वेन्सी, व्हायब्रेशन त्यांच्या स्वप्नांच्या विरुद्ध असते. म्हणजे सबकॉन्शियसमध्ये विरोधाभास असतो की तुमचं गोल आणि सबकॉन्शियसमध्ये असलेले बिलीफ याच्यातील संघर्षामुळे आणि विरोधाभासामुळे तुम्ही हवं ते अट्रॅक्ट करू शकत नाहीत किंवा त्यात तुम्हाला स्ट्रगल येतो. परंतु आता हे बदलणार आहे. आजपासून तुम्ही शिकणार आहात की आकर्षणाच्या नियमामागील विज्ञान काय आहे. जगातील महान व्यक्तींच्या सफलतेच्या काही गोष्टी आपण बघणार आहोत. दररोजच्या सरावासाठी काही व्यावहारिक तंत्रे मी देईल, काही प्रोसेस तुम्हाला शिकवेल, तुमच्या प्रत्येक ध्येयासाठी काही रेडीमेड टेम्पलेट्स द्यायचा मी प्रयत्न करेन. आणि हे फक्त संपवू नका ऐकून, तर याचा वापर करा जीवनात, अवलंब करा, सराव करा आणि तुमचं जीवन बदलताना बघा. तर आता आपण सुरू करूया अध्याय पहिला, विज्ञान आणि अध्यात्म.
प्रिय मित्रांनो, आता आपण समजून घेऊया या आकर्षणाचा नियम फक्त आध्यात्मिक तत्व नाही, तर हे एक वैज्ञानिक सत्य आहे. क्वांटम फिजिक्सचे रहस्य आपण बघूया. क्वांटम फिजिक्सच्या जगात शास्त्रज्ञांनी शोधून काढले की सृष्टीतील प्रत्येक गोष्ट, तुम्ही, मी, टेबल, खुर्ची, सर्व काही, सगळं ऊर्जा आहे. सगळं हे कंपन करत आहे, व्हायब्रेट करत आहे एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचार देखील ऊर्जा आहेत. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता तेव्हा तुम्ही एक विशिष्ट ऊर्जा तरंग म्हणजे एक एनर्जी वेव्ह सृष्टीत सोडता आणि हा तरंग तुमच्याकडे त्याच फ्रिक्वेन्सीच्या गोष्टी परत आणतो. हे एक ऑब्झर्वर इफेक्ट आहे. म्हणजे क्वांटम स्तरावर निरीक्षक वास्तविकता बदलू शकतो. तुमचे विचार, तुमची जाणीव तुमचे भविष्य तयार करत असतात. यात आपण मेंदूची एक प्रक्रिया बघूया की न्यूरोसायन्सने काय सिद्ध केले की आपला मेंदू हा न्यूरोप्लास्टिक आहे. म्हणजेच काय, तो स्वतःला पुनर्रचना करू शकतो. जेव्हा तुम्ही वारंवार एका विचाराचा किंवा एका भावनेचा अनुभव घेता, ते फील करता नेहमी, तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूत नवीन न्यूरल पाथवेज तयार करता. तुम्ही तुमच्या मेंदूला नवीन वास्तविकता स्वीकारायला शिकवू शकता या प्रोसेसचा उपयोग करून. डॉक्टर जो डिस्पेन्झा म्हणतात, तुमच्या विचारांनी तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे, कारण तुमचे विचार तुमच्या मेंदूंची रचना बदलतात. आपण RAS बघूया, तुमच्या मेंदूचा गुप्त फिल्टर. म्हणजे तुमच्या मेंदूमध्ये एक अद्भुत यंत्रणा आहे, त्याला काय म्हणतात, रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टम म्हणजेच RAS. हे तुमच्या मेंदूंचा फिल्टर आहे हा. म्हणजे दररोज तुमच्याकडे जे लाखो जी माहिती येते, पण RAS फक्त त्या माहितीकडे तुमचं लक्ष वेधलं. काय काम करतो RAS, की त्यापैकी जे महत्वाचं आहे त्याच माहितीकडे तुमचं लक्ष देत असतो. उदाहरणार्थ, तुम्हाला जर लाल रंगाची गाडी विकत घ्यायची असेल तर अचानक तुम्हाला रस्त्यावर सगळीकडे त्या गाड्या जास्त दिसायला लागतात, नोटीस व्हायला लागतात. आणि त्या गाड्या नवीन आलेल्या नाहीत, पण तुमच्या RASने तुमच्याकडे ते लक्ष देणं सुरू केलं आहे आणि ते हायलाईट करणं चालू केलं आहे. म्हणून तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न, तुमची इच्छा जेव्हा तुम्ही त्याला स्पष्टपणे व्यक्त करता आणि त्यावर ध्यान केंद्रित करता, तेव्हा तुमचा RAS म्हणजे रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टम तुम्हाला त्या ध्येयासाठी लागणाऱ्या संधी, लागणाऱ्या व्यक्ती, लागणारी माहिती, परिस्थिती या सगळं तुम्हाला दाखवू लागतो, त्याचे रस्ते तुम्हाला दाखवू लागतो.
इमोशनल व्हायब्रेशन पण समजून घेऊया. प्रत्येक भावनेची एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते. जसं प्रेमाची फ्रिक्वेन्सी आहे 528, आनंदाची आहे 540, कृतज्ञतेची आहे 540, शांतीची आहे 600 हर्ट्झ. हे तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता, तुम्हाला हे तिथं मिळून जाईल. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हच्या वेगवेगळ्या असतात, त्या तुम्ही इझिली ट्रेस करू शकता, बघू शकता. जसं की भीतीची आहे 20 ते 46 हर्ट्झ, रागाची 50, दुःखाची 75. या ब्रह्मांडामध्ये तुमच्या भावनिक फ्रिक्वेन्सीला हे ब्रह्मांड काय करतं तर प्रतिसाद देत असतं कायम. म्हणजे जेव्हा तुम्ही कृतज्ञता, आनंद, प्रेम अनुभवता, तुम्ही उच्च फ्रिक्वेन्सीवर कंपन करता आणि तुमच्याकडे चांगले लोक, चांगल्या संधी, चांगले अनुभव आकर्षित होतात. कारण की विज्ञान आणि अध्यात्म काय सांगतं, तुम्ही जे अनुभवत आहात ते तुम्ही आकर्षित करत आहात. आता आपण काही प्रेरणादायक कथा बघूया. तर ज्यांनी आकर्षणाच्या नियमाचा वापर करून स्वतःचे जीवन बदलले अशा काही बघूया. जिम कॅरी, त्यांनी 10 मिलियन डॉलर त्यांनी अट्रॅक्ट केले होते. 1982 मध्ये जिम कॅरी एक संघर्षरत कॉमेडियन होते. त्यांच्याजवळ पैसे उरत नव्हते, यश नव्हतं. त्या दिवशी त्यांनी स्वतःला 10 मिलियन डॉलरचा धनादेश म्हणजे चेक लिहिला. त्यावर लिहिलं की ॲक्टिंग सर्व्हिसेस रेंडर्ड आणि तारीख लिहिली thanks giving 1995. हा धनादेश त्यांनी आपल्या पाकिटात ठेवला. ते दररोज बघत असत आणि अनुभवत असत की त्यांच्याकडे ती रक्कम आलेली आहे. मग काय झालं, 1995च्या thanks गिव्हिंगच्या आधी त्यांना डम आणि डंबर या चित्रपटासाठी तंतोतंत म्हणजेच एक्झॅक्ट 10 मिलियन डॉलर मिळाले. 1997 मध्ये ओप्रा विन्फ्रे यांच्या शोमध्ये त्यांनी सांगितलं, मी दररोज ड्राईव्हवर जात असे, तिथे बसून पुढच्या लाईट्स बघत असे आणि स्वतःला म्हणत असे की मी एक प्रसिद्ध अभिनेता आहे, माझी सर्व चित्रपट हिट होतात. मी ते अनुभवत असे. ओप्रा विन्फ्रे आजच्या जगातील सर्वात प्रभावशाली स्त्रीपैकी एक, पण तिची सुरुवात अत्यंत गरिबीची. म्हणजे ती म्हणते, मी कृतज्ञतेत विश्वास ठेवते, मी दररोज कृतज्ञता जर्नल लिहिते, डायरी लिहिते. मी ज्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहे त्या गोष्टी माझ्या जीवनात वाढत जातात. तिने व्हिजन बोर्ड बनवलं, ध्यान केलं आणि आपल्या स्वप्नांना जागवलं आणि आज ती अब्जाधीश आहे, लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. तिसरी कथा बघूया, will Smith.
त्याच्या विश्वासाची शक्ती बघूया. Will Smith म्हणतो की तुमच्या मनात तुम्ही जे पाहू शकता ते तुम्ही तुमच्या हातात धरू शकता आणि माझ्या प्रत्येक यशाला मी माझ्या मनात अनुभवलं आहे. त्याने स्वतःला हॉलिवूडचा मोठा स्टार म्हणून पाहिलं आणि तो बनला. हे व्हिज्युअलायझेशन आणि त्या गोष्टीवर विश्वास ठेवणं किती पॉवरफुल आहे बघा. एक अजून बघूया. मुंबईमध्ये एका विद्यार्थिनीने, जी एक सामान्य कुटुंबातील होती, तिला विदेशात शिकायचं होतं, पण आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. तिने आकर्षणाचा नियमाचा अभ्यास केला, दररोज व्हिज्युअलायझेशन केलं, कृतज्ञता आणि एक अजून काही प्रोसेस केला. ती माझ्याशी कनेक्ट केल्यानंतर मी त्याला कृतज्ञता व्यतिरिक्त अजून व्हिज्युअलायझेशन कसं करायचं डिटेलिंगमध्ये शिकवलं. तर तिने 3-6-9 आणि अजूनही इतर पद्धतींचा वापर केला. तिला 6 महिन्यानंतर संपूर्ण स्कॉलरशिप सहित टॉप युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळाला आणि आज ती एक सक्सेसफुल व्यवसाय करत आहे. ते म्हणते की माझ्या स्वप्नाला विश्वासात बदललं आणि ब्रह्मांडाने मला मार्ग दाखवला. एका अजून माझ्या विद्यार्थ्याचं बघूया, राजेशबद्दल. त्याला आरोग्यात काय अनुभव आला, तर राजेशला हेल्थचा प्रॉब्लेम होता, हार्ट आणि डायबिटीजचा इश्यू होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की आरोग्य त्याचं गंभीर आहे. राजेशने रोज आकर्षणाचा नियम वापरला, स्वतःला निरोगी म्हणून पाहायला सुरुवात केली, दररोज अफर्मेशन्स लिहिल्या आणि अजूनही बाकीचे रिच्युअल्स केले जे मी त्याला दिले होते. आणि तो स्वतः रोज काय म्हणायचा की मी पूर्णपणे निरोगी आहे, माझं शरीर बळकट आहे. त्याने सकारात्मक इमोशन्सला जागा दिली, रोज त्या इमोशन्स अनुभवणं सुरू केलं, व्हिज्युअलायझेशन चालू केलं आणि कृतज्ञतेची जोड दिली. आणि त्यासोबतच त्याने योग्य आहारात बदल केला. आहार आणि दिनचर्या पूर्णपणे बदलली. नंतर 9 महिन्यांनी डॉक्टर्स थक्क झाले. त्याची ब्लड शुगर 6 महिन्याच्या आतच नॉर्मल झाली. हृदय हळूहळू मजबूत व्हायला लागले आणि आपल्या मनाची शक्ती वापरून त्याने आपलं शरीर बदललं. हे सगळे लोक सामान्य होते, पण त्यांनी असामान्य काय केलं, तर त्यांनी आकर्षणाच्या नियमावर विश्वास ठेवला आणि कृती केली. आता आपण काही प्रात्यक्षिक करण्यासारख्या प्रोसेस किंवा तंत्रे बघूया. तर आता हा खूप महत्त्वाचा भाग. तर तुम्ही काय करणार आहात, तर मी तुम्हाला आता देणार आहे अशी शक्तिशाली तंत्र ज्यांचा रोज सराव करून तुम्ही कितीही काहीही तुम्हाला हवं असेल ते मॅनिफेस्ट करू शकता, जर तुम्ही त्या फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करू शकलात तर. पहिलं तंत्र आहे व्हिज्युअलायझेशन, म्हणजे मानसिक प्रतिमा तयार करणे. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी दररोज 5 मिनिटं कंपल्सरी न चुकता.
कसं करायचं? डोळे बंद करा, शांत व्हा, तुमचं ध्येय साकार झालं आहे असं बघा, सर्व इंद्रियांनी अनुभवा. म्हणजे तुम्ही काय बघता आहात, तुम्ही काय ऐकता आहात, कशा प्रकारचा वास येतोय, कसं वाटतंय, तुम्ही लोकांना काय सांगतात, कसे कपडे घातलेत, कुठं आहात, ठिकाण काय, सगळं व्हिज्युअलाइज करा. त्या सुखाच्या यशाची जी भावना आहे ती अनुभवा, कृतज्ञता व्यक्त करा, thank you universe, हे मला मिळालं आहे. हे तुमच्या शरीर आणि मन पूर्णपणे त्या व्हिज्युअलायझेशनमध्ये टाकून तो अनुभवा. लक्षात ठेवा, तुमचा मेंदू वास्तविकता आणि कल्पना हे यातील फरक ओळखू शकत नाही. तुम्ही जितक्या तीव्रतेने हे अनुभवाल तितक्या जलद गतीने ते मॅनिफेस्ट होईल. यात आपण 3-6-9ची एक पद्धत बघूया. आता ती मॅनिफेस्टेशन मेथड आहे. निकोला टेस्ला म्हणाले होते की 3-6-9 हे विश्वाचे गुप्त आकडे आहेत. त्यांच्यावर अनेक व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला अजून हे डिटेलमध्ये कळेल. तर ही पद्धत कशी करायची? तुमचं एक स्पष्ट ध्येय निवडायचं, त्याला एका वाक्यात लिहायचं प्रेझेंट टेन्समध्ये, की जसं मी यशस्वी उद्योजक आहे आणि दर महिन्याला 5 लाख कमवत आहे, फॉर एक्झाम्पल. दररोज सकाळी ते 3 वेळा लिहायचं, दुपारी 6 वेळा आणि रात्री 9 वेळा, सलग 21 दिवस हे करायचंय. याने काय होईल, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला नवीन बिलीफ स्वीकारायला हा लागणारा काळ आहे, म्हणून आपण 21 दिवस करायचा आणि ही प्रॅक्टिकल करत राहायचं. ओके, अजून एक तंत्र बघूया, 5-5-5 मेथड, 5-5-5 मेथड. ही पण एक जलद परिणामांसाठी वापरली जाणारी मेथड आहे आणि ही खूप प्रभावशाली पण आहे. फॉर एक्झाम्पल, एक अफर्मेशन निवडायची आहे, ती 5 दिवस दररोज 55 वेळा लिहायची आहे आणि लिहिताना त्या भावनेला फील करायचंय, अनुभवायचंय. जसं मला परफेक्ट जॉब मिळाला आहे जो मला आनंद देतोय आणि महिन्याला 1 लाख रुपये ऑलरेडी मी कमवत आहे, त्यामुळे मी खूप आनंदी झालो आहे आणि उत्साहात आणि आनंदात जगत आहे. थोडक्यात काय, तर ती इमोशन तुम्हाला फील करायची आहे लिहिताना आणि हे लिहायचंय 5 दिवस 55 वेळा. तुम्ही केव्हाही लिहू शकता, ठराविक एकच वेळ फिक्स करायची आणि तेव्हा लिहायचं. पुढचं जे तंत्र आहे ते बघूया, ते आहे स्क्रिप्टिंग जर्नलिंग. म्हणजे काय, तर तुमच्या आयुष्याची एक नवीन कहाणी लिहायची तुम्हाला, तेही प्रेझेंट टेन्समध्ये, जणू काही तुमचं स्वप्न आधीच पूर्ण झालेलं. फॉर एक्झाम्पल, तुमचं स्वप्न जर पूर्ण झाल्यानंतर 6 महिन्यांनी तुमचा एखादा मित्र मिळाला, भेटला, तर त्या मित्राला तुम्ही कसं सांगाल तसं सांगायचं, सिम्पल. जसं की आज 7 नोव्हेंबर 2025 मी माझ्या नवीन घरात आहे, हे घर इतकं सुंदर आहे, मोठ्या खिडक्यांमधून सूर्यप्रकाश येतोय, माझं कुटुंब आनंदी आहे, आम्ही सगळे मिळून मिसळून राहतोय, बोलतोय, या क्षणाची मला खूप ग्रॅटिट्यूड वाटतोय. आणि त्याला डिटेल लिहा. मग त्याच्यात पारसबाग कुठली, पार्किंग किती, रंग कुठला दिला आहे, किती रूमचं घर आहे, किती एरिया आहे, त्याला गार्डन कसं आहे, सगळं तुम्ही जेवढं डिटेलिंगमध्ये अनुभवाल तेवढं लवकर ह्या गोष्टी मॅनिफेस्ट व्हायला लागतात. सविस्तर लिहा आणि भावनांना तर नक्की लिहा, भावना नक्की ऍड करा प्रत्येक याच्यावर.
पुढचं आपण कृतज्ञता जर्नलिंगचे हे बघूया तंत्र. सकाळी उठल्यावर तुम्हाला असं लिहायचं आहे की मी कृतज्ञ आहे कारण, पुढं मग जे काही तुमच्या मनात येतील त्या लिहून काढायचं. माझ्याकडे आरोग्य आहे, माझ्याकडे कुटुंब आहे, आज नवीन संधी मिळाली आहे, माझ्याकडे घर आहे, मी जिवंत आहे, सगळं काही जे काही तुम्हाला वाटतं हे शरीरासाठी, प्रत्येक गोष्टींसाठी. आणि रात्री झोपण्यापूर्वी आज घडलेल्या 3 चांगल्या गोष्टी लिहून काढायच्या, कारण कृतज्ञता ही सर्वात उच्च फ्रिक्वेन्सी आहे. तुम्ही जितकं ग्रेटफुल राहाल तितकं तुम्हाला अधिक मिळेल. पुढचं एक तंत्र आहे व्हिजन बोर्ड. हा एक मोठा बोर्ड किंवा बनवायचा असतो, हा एक सिंपल बोर्ड असतो, व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन तुमच्या स्वप्नांचं. इन शॉर्ट, तुम्ही एक मोठा बोर्ड किंवा चार्ट पेपर घेऊ शकता. तुमच्या सर्व ध्येयांचे फोटो किंवा चित्र तिथं तुम्ही प्रिंट करून लावू शकता. तुमच्या अफर्मेशन्स, मोटिवेशनल कोट्स हे तुम्ही त्याला जोडू शकता. आणि हे तुम्हाला रोज बघायचं, कारण हे तुम्हाला सारखं आठवण करून देईल की ह्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि हे तुमच्या सबकॉन्शियसमध्ये धीरे धीरे ते तुमच्या सबकॉन्शियसमध्ये प्रोग्राम होईल. त्यात तुम्ही आरोग्य, संपत्ती, नातेसंबंध, करिअर, ट्रॅव्हल, पर्सनल ग्रोथ या सर्व गोष्टी त्यात ऍड करायच्या. पुढचं तंत्र आहे ध्यान आणि अफर्मेशन्स. सकाळी रोज 10 मिनिटं शांत बसायचं, श्वास घ्यायचा आहे, आपले अफर्मेशन ऐकायचे किंवा मोठ्याने बोलायचे आहेत विथ पॉवर, विथ एनर्जी आणि बॉडीच्या मुवमेंट सहित. फॉर एक्झाम्पल, काही शक्तिशाली अफर्मेशन्स: मी प्रेम आणि प्रकाशाचा सोर्स आहे. माझ्या आयुष्यात अबंडन्स येते, प्रॉस्पेरिटी येते, समृद्धी येते. मी निरोगी, श्रीमंत आणि आनंदी आहे. ब्रह्मांड माझ्या बाजूने आहे. ते मला नेहमी सपोर्ट करत आहे, गाईड करत आहे, मार्गदर्शन करत आहे. मी माझ्या स्वप्नांसाठी पात्र आहे. प्रत्येक दिवशी माझ्याकडे चांगल्या गोष्टी येत आहेत, चांगलं माझ्या आयुष्यात घडत आहे. या पद्धतीने पुढचं तंत्र आपण बघूया, ते आहे लिमिटिंग बिलीफची क्लिनिंग किंवा healing. तुमच्या मनातील नकारात्मक बिलीफ तुम्हाला शोधायचे यामध्ये, जसं की पैसा मला मिळत नाही, तर ह्याला रिप्लेस करायचे मला पैसा सहजपणे मिळतो, पैसा माझ्याकडे सहजपणे येतो. जर तुम्हाला वाटत असेल लिमिटिंग बिलीफ की मी पात्र नाही, तर लगेच त्याला चेंज करायचंय की मी सर्व चांगल्या गोष्टींना पूर्णपणे पात्र आहे. किंवा माझ्यासाठी हे शक्य नाही असा बिलीफ असेल तर माझ्यासाठी सर्व काही शक्य आहे. ह्या बिलीफला दररोज तुम्हाला रिपीट करायचं आहे, कारण हे मॅजिकली काम करतं, पण हे कन्सिस्टंटली करावं लागणार. तर आता इथून आपण आता बघूया की विविध क्षेत्रांसाठी तुम्हाला जे मार्गदर्शन लागणार आहे त्यात कसं, त्यासाठी मी थोडं गायडन्स देतो तुम्हाला. जसं की हेल्थ आणि तंदुरुस्ती, आरोग्यासाठी त्याचं मॅनिफेस्टेशन कसं करायचं. तर पहिलं तर तुम्ही काही अफर्मेशन्स मी तुम्हाला देतोय, रेडी अफर्मेशन. ते माझं शरीर परफेक्ट आहे, मी फिट आहे, स्वस्थ आहे, माझ्या शरीराचा प्रत्येक पेशी ही बळकट आहे, प्रत्येक अवयव हा स्वस्थ आहे, माझ्यात भरपूर एनर्जी आहे आणि मी तंदुरुस्त आहे.
आरोग्यदायी जीवनासाठी स्वतःची चांगली प्रतिमा तयार करायची, फिट असल्याची, आणि रोज व्यायाम करताना ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचे आणि तुम्ही पाणी जरी पित असाल तरी तुम्हाला ब्लेसिंग द्यायचे आणि जेवण करताना सुद्धा thank you म्हणायचे. या प्रॅक्टिसेस आहेत तुमच्या या सर्व गोष्टीला ह्या अधिकच जलद गतीने मॅनिफेस्ट करायला मदत करणार आहेत. रिलेशनशिप संदर्भात मॅनिफेस्टेशन बघूया. तुमच्या एखाद्या पार्टनरसाठी मी माझ्या परफेक्ट पार्टनरला सहज अट्रॅक्ट करत आहे ऑलरेडी, जी मला प्रेम, आदर आणि आनंद देते. आम्ही एकमेकांना परफेक्टली कम्प्लिमेंट करतो. आमचं नातं डिव्हाइन आहे. Thank you universe, माझा पार्टनर ऑलरेडी मला मिळालेला आहे. या पद्धतीने तुमचं एक्झिस्टिंग रिलेशनशिप जर सुधारायचं असेल तर माझा पार्टनर म्हणजे तुम्हाला आधी तर चांगल्या पार्टनरच्या गुणांवर फोकस करायचं आहे की त्यांच्यात काय चांगले गुण आहेत. मग तुम्ही म्हणू शकता की आमचं नातं दररोज मजबूत होत आहे, माझा पार्टनर माझ्यावर खूप प्रेम करत आहे. प्रेम आणि कृतज्ञता तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी व्यक्त करायचं आहे. करिअरसाठी बघूया. करिअरचं मॅनिफेस्टेशन, ड्रीम जॉब असेल तर मला परफेक्ट जॉब मिळाला आहे जो माझ्या स्किलचा उपयोग पूर्णपणे करायला मला वाव देत आहे. मला आनंद झाला आहे ऑलरेडी, मी आनंद घेत आहे आणि माझा मासिक पगार हा फॉर एक्झाम्पल 1 लाख रुपयाचा दरमहा पगार मला सहज मिळत आहे. माझे कलीग सपोर्टिव्ह आहेत, माझं काम मिनिंगफुल आहे, माझे बॉस माझी नेहमी स्तुती करत आहेत आणि मी एफर्टलेसली सहजपणे माझ्या करिअरमध्ये ग्रो करत आहे. बिझनेस असेल तर बिझनेससाठी माझा बिझनेस फ्लरिश होतोय, दिवसेंदिवस माझा बिझनेस ग्रो होत आहे, माझ्याकडे परफेक्ट क्लायंट येत आहे, मी व्हॅल्यू प्रोव्हाइड करतो आणि अबंडन्स रिसीव्ह करत आहे. संपत्ती आणि पैसा हवा असेल तर मनी अफर्मेशन त्याच्यासाठी बघूया. मी एक मनी मॅग्नेट आहे, पैसा सहजपणे माझ्याकडे येत आहे, मी फायनान्शियली अबंडन्स डिझर्व करतो, मी पात्र आहे त्याच्यासाठी, माझी इन्कम वाढत आहे, मी मल्टिपल इन्कम सोर्सने सहज पैसे सर्व बाजूने कमवत आहे. आता ह्याची प्रोसेस काय, याची प्रॅक्टिस तुम्ही कशी करू शकता की तुमची एक्झॅक्ट इन्कम गोल तुम्हाला ठरवायचा आहे, रोज व्हिज्युअलाइज करायचं आहे की ते पैसे तुमच्याकडे आलेले आहेत आणि ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस करायची आहे, धन्यवाद द्यायचा आहे की ते तुमच्याकडे ऑलरेडी आहे म्हणून त्याबद्दल. आणि तुम्ही जनरसली देत आहात, जनरसली रिसीव्ह करतात, तुम्ही जे देता ते तुमच्याकडे इझिली वापस येत आहे, असं व्हिज्युअलाइज करायचं. तुम्हाला मनी मेडिटेशन पण करायचे, रात्री झोपत असताना अबंडन्स माझ्याकडे येत आहे, युनिव्हर्स मला प्रॉस्पेरिटी आणि मॅनिफेस्ट करायला मदत करत आहे, मी श्रीमंत होत आहे, समृद्धी सहज आकर्षित करत आहे, धन्यवाद युनिव्हर्स, या पद्धतीने. ओके, आता काही रेडी टेम्पलेट्स बघूया.
ह्या रेडी टेम्पलेट्स तुम्ही वापरू शकता. फॉर एक्झाम्पल, पहिले तुमचं नाव आणि मग लिहायचे तारीख. मी या ब्रह्मांडाला आता सांगत आहे, मी आता मॅनिफेस्ट करतो आहे. तुमचा जो गोल असेल तो गोल कंसामध्ये किंवा पुढे तो गोल लिहायचा आहे. मी हे पूर्णपणे डिझर्व करतो, कारण त्याच्या पुढे ते कारण द्यायचं आहे. मला माहीत आहे की हे आधीच माझ्याकडे येण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे मी ग्रेटफुल आहे. माझ्यात संयम आहे, मी संयमी आहे आणि मी ओपन आहे ते रिसीव्ह करायला तयार आहे पूर्णपणे. आणि मी हे बिलीव्ह करतो, विश्वास करतो, ट्रस्ट करतो की ब्रह्मांड हे डिव्हाइन टायमिंगवर माझ्याकडे देत आहे, म्हणून धन्यवाद. याची जी प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे, सकाळी तुम्ही ग्रॅटिट्यूड सुरुवातीला 5 मिनिटं करायचं, व्हिज्युअलायझेशन 5 मिनिटं करायचं, अफर्मेशन्स ॲटलिस्ट 2-3 मिनिटं बोलायचे आहेत, 3-6-9 मेथड लिहायचे, दुपारी व्हिजन बोर्ड बघायचा आहे, एक छोटेसं कृती की जी तुम्हाला या ध्येयाकडे घेऊन जाईल ते करायची. रात्री स्क्रिप्टिंग, झोपायच्या आधी 10 मिनिटासाठी स्क्रिप्टिंग रायटिंग जे आपण बघितली ते लिहायचे आणि नंतर मग ग्रॅटिट्यूड आणि व्हिज्युअलायझेशन करून झोपायचं आहे. ही प्रोसेस न चुकता तुम्हाला 21 दिवस करायची आहे चांगल्या परिणामांसाठी. कारण मित्रांनो, हे जे आपण बघितलं आतापर्यंत या सर्व मेथड्स आणि हे तंत्र जे तुम्ही ऐकलं हे फक्त माहिती नाहीये, तर हे तुमच्या जीवनाचे ट्रान्सफॉर्मेशन आहे. आजपासून तुम्ही एक नवीन व्यक्ती आहात, तुम्ही स्वतःच हे क्रिएट करत आहात. तुम्ही व्हिक्टीम नाही, तर तुम्ही उज्ज्वल भविष्य तयार करण्याची शक्ती तुमच्याकडे आहे. लक्षात ठेवा, तुमचे विचार तुमची वास्तविकता तयार करत असतात, तुमच्या भावना तुमची फ्रिक्वेन्सी ठरवत असतात आणि कृतज्ञता ही सर्वात शक्तिशाली टूल आहे. तुम्ही जर सातत्याने ही प्रोसेस फॉलो केली आणि तुम्ही त्यावर विश्वास ठेवला, कृती केली आणि मोठ्या मनाने ओपन हार्टने तुम्ही जर ते स्वीकारायला लागलात तर तुम्हाला हळूहळू या गोष्टी मॅनिफेस्ट होताना तुम्हाला दिसायला लागतील. कारण की तुम्ही पूर्ण आहात आणि तुम्ही सक्षम आहात, तुम्ही पात्र आहात या सर्व गोष्टींसाठी. तुम्ही स्वतः शक्तिशाली आहात. पूर्ण ब्रह्मांड हे तुमच्या बाजूने आहे. तुमच्या आत जे डिव्हाइन लाईट आहे ते तुम्हाला तुमच्या हायेस्ट पाथवर घेऊन जाईल. फक्त सुरुवात करा. मी तुम्हा सर्वांसाठी विश करतो की तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण हो. जे तुम्ही मॅनिफेस्ट करायचा प्रयत्न करत आहात ते नक्की तुम्हाला रियालिटीमध्ये मिळो, हे माझ्याकडनं सर्वांसाठी प्रार्थना. तुम्हाला जर प्रॅक्टिकली हे Law of Attraction शिकायचं असेल तर तुम्ही माझ्याशी डायरेक्ट कनेक्ट करा. कमेंटमध्ये तुम्हाला लिंक मिळेल आणि ती माझ्या त्या वेबसाईटवर गेल्यावर माझा नंबर तुम्हाला मिळेल, तिथून डायरेक्ट कनेक्ट करा. मी तुम्हाला हे प्रॅक्टिकली शिकवेल आणि अजून डिटेलमध्ये शिकवेल. हे ऑडिओ बुक आहे त्यामुळे याचं लिमिटेशन आहे. मी शॉर्टमध्ये इथं तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे, पण डिटेलमध्ये तुम्ही माझ्याकडे शिकू शकता वेबसाईटवर येऊन. तुम्हाला अजूनही बऱ्याचशा काही गोष्टी हव्या असतील, मदत हवी असेल तर तुम्ही नक्की मला सांगा आणि हे सर्व करण्यासाठी मी नेहमी तत्पर आहे. Thank you very much. आणि मी विश करतो की तुम्ही जे आज ऐकलं आहे ते एक सुरुवात आहे तुमच्या आनंदाची. तुम्ही इनफ आहात, तुम्हाला काहीही सिद्ध करायची गरज नाही, कारण की तुम्ही आधीच पूर्ण आहात. तुमच्या आत जे डिव्हाइन लाईट आहे तेच ब्रह्मांडात आहे. तुम्ही सक्सेसफुल आहात. यश हे भविष्यात नाही तर ते आत्ताच आहे. तुम्ही जिवंत आहात, श्वास घेत आहात, अनुभव घेत आहात, हे सर्वात मोठं यश आहे. तुम्ही सर्व काही करू शकता, कारण तुमच्या आत जी शक्ती आहे ती समुद्रातील लाटांपेक्षा, पर्वतांपेक्षा आणि आकाशातील ताऱ्यांपेक्षा अधिक आहे. कारण तुम्ही क्रिएटर आहात. गरज आहे ते फक्त विश्वास ठेवायची या प्रोसेसवर, स्वतःवर, आणि त्या पॉवरने ते व्हिज्युअलाइज करायचं आणि ग्रेटफुल राहायचं, धन्यवाद द्यायचे, कारण की तुम्ही फुलफिल्ड आहात. तुम्ही जे शोधत आहात ते आधीच तुमच्यात आहे. बाहेर काहीतरी मिळाल्याने तुम्हाला पूर्णता येणार नाही. तुम्ही आधीच संपूर्ण आहात आणि त्या पूर्णतेसाठी तुम्ही अबंडन्सची प्रॅक्टिस करायची आहे, ती भावना स्वतः ठेवायची आहे. तुम्ही हॅपी आहात. तुम्ही खऱ्या परिस्थितीवर अवलंबून नाही, तर तुमच्या जो स्वभाव आहे तोच ॲक्च्युअल नॅचरली तसा आहे. तुम्ही आनंद निवडू शकता आणि तेही आत्ताच. तुम्ही हेल्दी आहात. तुमचं शरीर एक मिरॅकल आहे. प्रत्येक पेशी, प्रत्येक श्वास, प्रत्येक हार्टबीट हे सगळं डिव्हाइन इंटेलिजन्सचं काम आहे. त्यामुळे तुमच्या शरीरावर, तुमच्या या डिव्हाइन इंटेलिजन्सवर तुम्हाला भरोसा ठेवायचा आहे आणि प्रेम करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्हाला प्रेम केलं जातं. ब्रह्मांड तुमच्यावर प्रेम करतं. तुमचे अँजल, स्पिरिट गाईड किंवा तुमचे अँसेस्टर सगळे तुम्हाला सपोर्ट करतायत. तुम्ही एकटे नाही आहात. तर मित्रांनो, आजपासून या ट्रूथमध्ये बिनधास्तपणे चला, त्याच्यावर विश्वास ठेवा आणि स्वतःमध्ये एम्पॉवरमेंट जागवा. शाईन करा तुमच्या ऑथेंटिक लाईटने. हे सर्व ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे. काही मदत लागली तर नक्की मी पण मदतीसाठी तत्पर आहे. स्वतःवर विश्वास ठेवून मॅनिफेस्ट करायची प्रोसेस चालू करा आणि तुमचं लाईफ पाहिजे तसं मॅनिफेस्ट करा, हवा तो गोल मॅनिफेस्ट करा. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much.